प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
काल मुंबईमध्ये भारताचे सामाजिक न्याय राज्यमंत्री सन्माननीय रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात एक बैठक पार पडली. ह्या बैठकीला त्यांनी आमंत्रित केलेले सर्व पक्षीय बौद्ध नेते उपस्थित होते. त्यामध्ये महाराष्ट्राचे माजी सामाजिक न्याय मंत्री सन्माननीय चंद्रकांतजी हंडोरे, माजी आमदार, माजी खासदार, लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे, रासू गवई साहेबांचे सुपुत्र, रिपब्लिकन पक्षाच्या एका गटाचे राष्ट्रीय नेते राजेंद्रजी गवई, आणखीन एका रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे, आणखीन एका रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते अर्जुन डांगळेजी, शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे, काँग्रेस पक्षाच्या खासदार वर्षा गायकवाड आणि आणखीन एका राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय नेते तानसेन ननावरे हे देखील आणि इतर अनेक व्यक्ती त्याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. ह्या बैठकीकडे पाहिल्याच्या नंतर आणि ह्या बैठकीतील काही राष्ट्रीय नेत्यांचे भाषण ऐकल्याच्या नंतर, तानसेन ननावरे सारख्या राष्ट्रीय नेत्याचे भाषण ऐकल्याच्या नंतर चोराच्या उलट्या बोंबा ही म्हण मला आठवली. हो मित्रांनो, चोराच्या उलट्या बोंबा. तानसेन ननावरे काहीतरी बरळत होते. मी त्यात भाषण म्हणणार नाही. चंद्रकांत हंडोरेंनी केलं ते भाषण होतं, Ramdas Athawale यांनी केलं ते भाषण होतं, जोगेंद्रजी कवाडे यांनी केलं ते भाषण होतं, तानसेन ननावरे यांनी जे केलं ते भाषण नव्हतं.
काहीतरी ते बोलत होते, त्याचा अर्थच कोणाला लागत नव्हता, काय बोलत होते ते माहित नाही. पण मी जे म्हटलं स्वराच्या उलट्या बोंबा, त्यातला तो प्रकार होता. तो कसा मित्रांनो, फेब्रुवारी पासून संपूर्ण देशात ब्राह्मणांच्या मगर मिठीतून, मनुवाद्यांच्या कब्जातून महामंगल, महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, स्वतंत्र झालं पाहिजे. जसं राम जन्मभूमीच्या मंदिरामध्ये सगळ्याच्या सगळे हिंदू आहे, तिथं एक तरी मुसलमान आहे का पुजारी? नाही. तिथे एक तरी ख्रिश्चन आहे का? नाही. ज्या पद्धतीनं एखाद्या मस्जिदमध्ये पूजा अर्चना करणारा किंवा जे काही नमाज वगैरे अदा करणारा हे मुसलमान असतात, ते त्या धर्माचे राहतात. ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये सुद्धा, शीख बांधवांच्या गुरुद्वारामध्ये सुद्धा, आमच्या पारसी बांधवांच्या आग्यारीमध्ये सुद्धा त्या त्या धर्माचे अनुयायी प्रार्थनाचे काम करतात, नित्यनियमाची जे कामं आहेत ती करतात. परंतु याला अपवाद जगातल्या सर्व समतावाद्यांचं, लोकशाहीवाद्यांचं नतमस्तक होण्याचं जे महामंगल ठिकाण आहे बौद्धगया, त्या बौद्धगयाच्या महाविहारामध्ये मात्र 4 हिंदू ठेवण्यात आले आणि अर्थात त्याच्यावरती कब्जा हा हिंदू धर्मियांचा आहे आणि त्यातल्या त्यात ब्राह्मणांचा आहे. आणि म्हणून या ब्राह्मणांना तिथून हटवण्यासाठी आणि संपूर्णपणे बुद्ध विहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्याच हातामध्ये देण्यासाठी संपूर्ण भारतामध्ये अतिशय शांततामय पद्धतीनं या संवैधानिक मार्गानं लढा लढत आहे, सत्याग्रह सुरू आहे. महाराष्ट्रातलं, भारतामधलं असं एक गाव नाही, असा एक जिल्हा नाही की जिथून मोर्चे निघाले नाही, आंदोलन झालं नाही. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात आघाडीवर या आंदोलनाच्या संदर्भात जर कोणी असेल तर ते केवळ आणि केवळ आंबेडकर घराणं आहे.
मग ते सन्माननीय आदरणीय प्रकाशजी आंबेडकर असतील, सन्माननीय भीमरावजी आंबेडकर असतील, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब असतील, एवढंच नव्हे तर त्यांची मुलं सुद्धा म्हणजे बाबासाहेबांचे पणतू सुजात दादा आंबेडकरांपासून ऍडव्होकेट अमन साहेब आंबेडकरांपर्यंत या लढ्यामध्ये हिरिरीनं सहभागी झाले. एवढंच कशाला, साक्षात बाबासाहेबांच्या नात सुना, बाबासाहेबांच्या नातवांच्या बायका, प्रकाशजी आंबेडकरांच्या सहचारिणी पूर्णांगिनी अंजली माई, आनंदराज साहेबांच्या पूर्णांगिनी मनीषाताई आणि भीमराव साहेबांच्या पूर्णांगिनी दर्शनाताई, या सगळ्या नातसुना ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या. वयाच्या 100 पर्यंत आलेल्या महाउपासिका महान माता मीराताई आंबेडकर ह्या वयात सुद्धा या आंदोलनाची खबर, या आंदोलनाचा वृत्तांत ऐकून घेतात, मार्गदर्शन करतात. अशा प्रकारे संपूर्ण आंबेडकर घराणं उन्हा तानात पाण्या पावसामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी झालेले असताना एक रामदास आठवले सोडले तर ते एकटे रामदास आठवले महाबोधी महाविहाराच्या आंदोलनामध्ये बौद्धगयेला जाऊन आले. एक चंद्रकांत हंडोरे सोडले तर त्या चंद्रकांत हंडोरेंनी लोकसभेमध्ये महाबोधी महाविहाराच्या संदर्भात भले 3 मिनिटाचं का होईना त्या महाबोधी विहाराला ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी त्यांनी भाषण केलं. परंतु आंदोलन मात्र महाराष्ट्रामध्ये फक्त आंबेडकर घराणं करत होतं. कोणताही नेता आंदोलनामध्ये सहभागी होत नव्हता. आणि त्या आंदोलनाला तर उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आंबेडकर घराणं साक्षात उतरल्यामुळं, वंदनीय आदरणीय भिक्खूगण उतरल्यामुळे या आंदोलनाला महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद होता, जनतेचा रेटा वाढला होता. आणि म्हणून भले उशिरा का होईना आमचे महाराष्ट्रातले स्वतःला बौद्ध म्हणजे आंबेडकरवादी म्हणून घेणारे सर्व नेते खडबडून जागे झाले आणि मग त्यांनी हॉलमध्ये मिटिंगा घेतल्या, बैठका घेतल्या आणि पुढच्या महिन्यात मोठं आंदोलन करू असं आश्वासन जनतेला दिलं.
त्यावेळेला अनेक वक्त्यांनी आपापली मतं त्या ठिकाणी मांडली. आठवले साहेब बोलले, हंडोरे साहेब बोलले, कवाडे साहेब बोलले, गवई पण बोलले, तानसेन ननावरे सुद्धा बोलले. पण तानसेन ननावरे काय बोलले? नेहमीच्याच पद्धतीनं ते काय बोलले तेच कळलं नाही, त्यांचंही त्यांना कळलं नसेल कदाचित. ते म्हणतात की आपण सर्व बौद्ध नेत्यांची बैठक बोलावलेली असताना आंबेडकर घराणं या मिटिंगला का आलं नाही? जर आंबेडकर घराणं बौद्धांच्या लढ्यामध्ये सहभागी होत नसेल तर त्यांच्याशी चर्चा करायला एक समिती नेमावी. समिती कोणाची? गौतम सोनवणे, दिलीप जगताप आणि आपले अर्जुन डांगळे या तिघांची एक समिती नेमावी. ते आंबेडकर घराण्याशी म्हणजे प्रकाशजी आंबेडकर, भीमरावजी आंबेडकर आणि आनंदराजजी आंबेडकर यांच्याबरोबर ते बोलणी करतील आणि त्यांना या आंदोलनामध्ये आणतील. किती हास्यास्पद आणि किती बालिश विधान, बालिश भाषण किंवा स्वराच्या उलट्या बोंबा ज्याला आपण म्हणतो त्याचा तो नमुना होता. मुळात त्यांनी जो पहिलं वाक्य वापरलं की बौद्धांच्या या आजच्या बैठकीला सर्व नेत्यांना बोलवलेलं असताना आंबेडकर घराणं का उपस्थित नाही? मीटिंग होती 16 तारखेला आणि आंबेडकर घराणं 17 सप्टेंबरच्या मोर्चाच्या तयारीमध्ये लागलेलं होतं. प्रकाशजी आंबेडकर पुण्यामध्ये बार्टीच्या विद्यार्थ्यांच्या मोर्चामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते, त्यांचं नेतृत्व करत होते. भीमराव आंबेडकर आणि आनंदराजजी आंबेडकर मुंबईच्या मोर्चामध्ये केंद्र सरकारला हादरवत होते, सवाल विचारत होते, का आमचं बौद्ध गया मुक्त करत नाही, हा सवाल त्यांना विचारत होते. आणि इकडं तानसेन ननावरे मीटिंग मध्ये बोलत होते, आंदोलनामध्ये का नाही? आता यांनी मोर्चा वगैरे सगळे आंदोलन सोडून त्यांनी त्या मीटिंग मध्येच आलं पाहिजे होतं का आंबेडकर घराण्यानं?
बरं, जे त्या बैठकीमध्ये होते आठवले साहेब असतील, जोगेंद्र कवाडे असतील किंवा स्वतः तानसेन ननावरे, हा सत्ताधाऱ्यांच्याच गोटामध्ये आहे ना तुम्ही, त्यांना कधी सवाल विचारता का नाही तुम्ही? बरं, त्या सत्ताधाऱ्यांमध्ये जे तुम्ही आहात, मग ते भारतीय जनता पक्षाबरोबर तुमची युती आहे, महायुती आहे, कधी ते भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी सरकार आहे बिहारमध्ये, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. कधी महाबोधी महाविहाराच्या मुक्तीच्या संदर्भात तुमचा मित्र पक्ष बोलतोय का? त्यांना प्रश्न विचारत नाही, प्रश्न विचारतात आंबेडकर घराण्याला. अर्थात सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्याची हिंमत तानसेन ननावरेसारख्या लोकांमध्ये नाही. मालक रागावेल, मालकाला प्रश्न कसा काय विचारणार? मग प्रश्न कोणाला विचारायचा? जो समाजासाठी लढतोय त्यांना प्रश्न विचारायचे. चोराच्या उलट्या बोंबा. आणि दुसरी एक मागणी त्यांनी केली, ती देखील मला एकदम बालिशपणाची वाटते, की प्रकाशजी आंबेडकर, भीमरावजी आंबेडकर, आनंदराज आंबेडकर या उत्तुंग व्यक्तींबरोबर, नेत्यांबरोबर बोलायला गौतम सोनवणेची आणि दिलीप जगताप यांची समिती नेमायची. हो, निदान उंचीचे तरी नेते शोधा तुम्ही, त्यांच्याबरोबर बोलायला निदान उंचीचे तरी नेते शोधा. मी या ठिकाणी गौतम सोनवणे किंवा दिलीप जगताप यांचा अवमान नाही करू इच्छित. ते त्यांच्या क्षेत्रामध्ये ते कर्तबगार आहेत, मोठे आहेत, त्याबद्दल मला त्यांचा आदर आहे. परंतु बाळासाहेबांबरोबर चर्चा करणे इतपत ते मोठे नाहीत, हे लक्षात घ्या. भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकरांबरोबर चर्चा करणे इतपत ते मोठे नाहीत, हे लक्षात घ्या. तानसेनजी, मनातून ते काही बोलू, तुमची तळमळ काय असेल असं मला माहित नाही. खरोखर जर तुम्हाला वाटतंय की सगळ्यांनी मिळून हा लढा लढला पाहिजे, तर तुम्हाला रोखलंय कोणी? ऑलरेडी आंबेडकर घराण्यानं लढा उभा केलेला आहे, तुमची वाट बघत थांबले नाही ते. या त्यांच्या नेतृत्वाखाली जा लढ्यामध्ये. आणि ज्या वेळेला तुम्हाला आंदोलनामध्ये घेणार नाही आंबेडकर घराणं, त्यावेळेला आम्ही उत्तर देऊ ना जनता म्हणून. तुम्ही त्यांच्या लढ्यातही जाणार नाही, काही नाही, आंदोलनात सहभागी होणार नाही. आणि इतके दिवस फेब्रुवारीपासून ते आंदोलन सुरू आहे, आज तुम्हाला जाग आली काय? एखादा 5-50 पोरांचा मोर्चा तरी काढलाय का तानसेन भाई या प्रश्नावरती तुम्ही?
अर्थात तानसेन ननावरेंच्या त्या भाषणाला मी उत्तर द्यावं अशातलं काही ते महत्वपूर्ण भाषण नव्हतं, परंतु चोराच्या उलट्या बोंबा कशा असतात हे दाखवण्यासाठी मी ते केलं. अन्यथा तानसेन ननावरेंना मी उत्तर देण्याच्या फंदात कधी पडतही नाही. आंबेडकर घराणं कालही समाजासाठी लढत होतं, ते आजही लढतंय आणि आम्हाला खात्री आहे आमच्या हजारो पिढ्यांसाठी, पुढील आमच्या हजारो पिढ्यांसाठी आंबेडकर घराणंच लढणार आहे. त्यामुळे त्यांना सांगण्यासाठी कोणी गौतम सोनवणेची किंवा एखाद्या दिलीप जगतापांची आवश्यकता नाही. ते समाजाच्या जीवा, प्रकाशजी आंबेडकर असेल, भीमराव आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, समाजाचं पाठबळ त्यांना आहे आणि समाजाच्या जीवावरती ते आंदोलन करतायत. समाजाचं पाठबळ जर तुम्हाला मिळवणं असेल तर समाजाच्या साठी लढायला शिका. समाज तुमच्याही सोबत यायला तयार आहे. ती फक्त एकट्या प्रकाशजी आंबेडकरांची, भीमराव आंबेडकरांची किंवा आनंदराज आंबेडकरांची मक्तेदारी नाही. ते समाजासाठी लढतायत म्हणून समाज त्यांच्याबरोबर आहे. तुम्ही थोडंफार आंबेडकर घराणं इतकं नको, निदान आंबेडकर घराणं जे लढतंय ना त्याच्यात 10% तरी तुम्ही लढा, समाज तुम्हाला देखील डोक्यावर येईल. एवढंच हे व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो. आणि आपला जो का मी याच्या आधी जो व्हिडिओ बनवला होता तर त्याच्याबद्दल अनेकांचे मला फोन आले, विशेषतः चंद्रकांतजी हंडोरे साहेबांच्या समर्थकांचे मला फोन आले आणि मी बनवलेल्या व्हिडिओबद्दल सगळ्यांनीच कौतुक केलं. त्यामुळे मी सर्वांचेच आभार मानतो. आम्हाला महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर फक्त आणि फक्त चंद्रकांत हंडोरे या खासदारांकडून, या नेत्याकडून अपेक्षा आहे की ते संसदेमध्ये महाबोधी महाविहाराच्या संदर्भात सरकारला घाम फोडतील ही आम्हाला खात्री आहे, कारण इतरांच्याकडून आम्हाला खात्री नाही, इतरांकडून आम्हाला अपेक्षाही नाही. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.